नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी पुढची सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत, म्हणजे सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दहा गणित आणि मराठीची. या अगोदरच्या जर प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याही नक्की पहा, म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये कशाही प्रकारचा प्रश्न आला तरी तुम्हाला त्याची उत्तरं सोडवता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यानंतर पूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला मात्र कुणीही विसरू नका. पहा, सुरुवातीला मराठीचा उतारा आहे, मराठीचे प्रश्न आहेत. तर उतारा वाचल्यावर आपल्याला कळते की गुरुपौर्णिमेनिमित्त उतारा आहे, तर आपण उतारा पूर्ण न वाचता प्रश्न वाचूयात. भारतीय शास्त्र शास्त्राध्यानात पहिला मान कोणाला दिला जातो? आता पहा, भारतीय शास्त्राध्यानात हा आपल्याला शब्द शोधायचा आहे. शास्त्राध्यानात आपण जर असं बोट फिरवलं, हा बरोबर, इथे शेवट आहे. पहा, भारतीय शास्त्राध्यानात कोणाला दिला जातो? गुरुला.
गुरुला.
भारतीय शास्त्रज्ञानात पहिला मान दिला जातो गुरुला, पर्याय क्रमांक दोन.
दोन.
पुढे पहा, व्यासपौर्णिमा कोणत्या महिन्यात येते? आता आपल्याला व्यासपौर्णिमा शब्द शोधायचा आहे. पहा, सुरुवातीपासून या पद्धतीने जर असं तुम्ही शोधलं, आषाढातील व्यासपौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमेचे महत्त्व जास्त. कोणत्या महिन्यात येते?
आषाढ.
आषाढ, पर्याय क्रमांक एक. याच्यानंतर एक कविता आहे. घरातला मी आहे छोटा, सगळ्यांचा माझ्यावर रुबाब मोठा. आजोबा म्हणतात अहो बारीकराव, खेळ व्यायामाचा करा सराव. बाबांची तर गोष्टच सोडा, रागावून म्हणतात वाढलाय घोडा. आई लावते अभ्यासाला लकडा, लवकर उठा पुस्तक उघडा. दादा सांगतो सदैव काम, वर मलाच म्हणतो आळशीराम. वाकुल्या दाखवून चिडवते ताई, रडलो तर म्हणते भागूबाई. हिरमुसला रडवेला मला बघून, आजी म्हणते कुशीत घेऊन. मोठ्यांना काही अक्कल नाही, लहानांशी वागण्याची पद्धत नाही. तर पहा, घरातील लहान लहान भावाविषयी ही कविता आहे. घरातील छोट्या मुलाला कोण चिडवते? आता कोण चिडवते? इथं वाचलं होतं आपण, वाकुल्या दाखवून चिडवते ताई, पर्याय क्रमांक एक हे आहे त्याचं उत्तर.
ताई. ताई.
पुढचा प्रश्न पहा, आजोबा मुलाला काय करण्यास सांगतात? आजोबा काय करण्यास सांगतात?
खेळ व व्यायामाचा सराव करण्यास.
सराव करण्यास सांगतात, पर्याय क्रमांक दोन.
दोन.
पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपण या सामन्यात नक्की जिंकू. कोणता आहे सर्वनाम यातलं?
आपण.
आपण, बरोबर. नावाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात, पर्याय क्रमांक तीन.
मनोहर सकाळी लवकर उठतो या वाक्यात अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित म्हणजे ज्याच्या खाली रेष मारली तो. तर मनोहर हे काय आहे? नाव आहे, म्हणजे काय?
नाव.
नाम, पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, चिमणी या शब्दाचा अनेकवचनी शब्द पर्यायातून शोधा. चिमणी, चिमण्या, पर्याय क्रमांक दोन.
चिमण्या. दोन.
घोडा या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द शोधा. घोडा, घोडी, पर्याय क्रमांक तीन.
घोडी.
खालील पर्यायातून भूतकाळी वाक्य ओळखा. भारताने सामना जिंकला, भारत भारत सामना जिंकेल, भारत सामना जिंकणार, भारत सामना जिंकत आहे. आता जिंकेल, जिंकणार हे भविष्यकाळी वाक्य आहेत. जिंकत आहे हे वर्तमानकाळी आणि भारताने सामना जिंकला हे आहे भूतकाळी वाक्य, पर्याय क्रमांक एक.
जिंकला. एक.
पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यावे? सुधाकरने विचारले किती पैसे झाले. आता विचारले किती पैसे झाले हे काय प्रश्न विचारलाय, मग काय द्यायचं?
प्रश्न प्रश्नचिन्ह.
प्रश्नचिन्ह, पर्याय क्रमांक तीन.
तीन.
सोबतच्या आकृतीतील अक्षरांपासून एक म्हण तयार होते. त्या म्हणीतील कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास पाणी या शब्दाचा अर्थ तयार होईल. आता पाणी या शब्दामध्ये जेव्हा नला पहिली वेलांटी असते तेव्हा त्याचा अर्थ हात असा होतो आणि नला जर दुसरी वेलांटी असेल तर त्याचा अर्थ पिण्याचं पाणी होतो. आता इथे पहिली वेलांटी आहे म्हणजे आपल्याला हात या अर्थाचा शब्द शोधायचा आहे. तर आता पहिल्यांदा म्हण तयार करायची. म्हण तुम्हाला सरळ सरळ दिलेली नसते, ती अक्षरं जुळवून तुम्हाला म्हण करावी लागते. तर कोणती म्हण होईल पहा. आ मध्ये आहे आपला, आपला हात जगन्नाथ. पहा, आपला हात जगन्नाथ.
जगन्नाथ.
मग ही म्हण आपल्याला आपला हात, पहा आपल्याला क्रमांकाचे अक्षर शोधायचीत म्हणून आपण म्हण लिहून घेऊया. आपला हात जगन्नाथ पुढे लिहिले नाही तरी चालेल. किती क्रमांकाचे अक्षर त्यात? एक, दोन, तीन, चार आणि पाच, म्हणजे चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यावर चौथ्या व पाचव्या पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, दुसऱ्याला दोष देत राहणे या अर्थाचा योग्य वाक्प्रचार शोधा. खो घालणे म्हणजे व्यत्यय आणणे, खडे फोडणे, खडे चारणे, खडे मोडणे. आता दुसऱ्याला दोष देणे म्हणजे एखाद्याच्या नावाने खडे फोडणे, पर्याय क्रमांक दोन. पुढे आता संवाद दिलेला आहे. संवाद मात्र आपल्याला नेहमीच पूर्ण वाचावा लागतो, कारण संवादावर बऱ्याच वेळा या संवादामध्ये किती व्यक्तींनी सहभाग घेतला असा प्रश्न येतो. अरे विनोद, हा बघ केळीवाला, आपण केळी खाऊया, येथेच फुटपाथवर बसून खाऊया. केळ्यांची साल मी फेकतो हं, बघ कशी रस्त्यात मधोमध पडली. आता मी पण फेकतो, माझी पण रस्त्यातच पडली. पुरे झालं हे साली फेकणं, आता निघूया गणेश.
अरे विनोद, वळून बघ जरा, आपण आत्ताच खाऊन टाकलेल्या केळ्यांचं सालं गोळा करते कुणीतरी. अरे मुलांनो, अशी रस्त्यावर केळीची सालं फेकू नये, त्यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांचा पाय घसरून अपघात होऊ शकतो. ही सालं कचरा कुंडीत टाकावीत. अहो काका, चुकलो आम्ही, आम्हाला माफ करा, यापुढे अशी चूक नाही करणार आम्ही. बरं का गणेश? हा संवाद किती व्यक्तींमध्ये झाला? आता पहा, विनोद, गणेश आणि काका अशा तीन व्यक्तींमध्ये झालेला आहे. पर्याय क्रमांक एक. संवादावरून योग्य विधान कोणते? केळीच्या साली रस्त्याच्या कडेला टाकाव्या, केळीच्या साली रस्त्याच्या मध्यभागी टाकाव्या, केळीच्या साली कचरा कुंडीत टाकाव्या. कुठे टाकाव्या?
कचरा कुंडीत.
कचरा कुंडीत टाकाव्या. पर्याय क्रमांक तीन.
तीन.
खालील पर्यायातून योग्य जो जोडी शोधा. गाईचे पिल्लू असते का?
नाही.
नाही. म्हशीचे कोकरू असते का? नाही.
नाही.
हरणाचे शावक असते. शेळीचे पाडस असते का? नाही.
नाही.
पाडस सुद्धा हरणाचेच असते. योग्य जोडी कोणती आहे? हरणाचे शावक. फक्त क कुठे? पर्याय क्रमांक तीन. पुढे सुसंगत वाक्याचा परिच्छेद आहे. अश्विन शुद्ध टिंबटिंब या दिवशी रामाने लंकेमध्ये रावणाचा वध केला. आपल्याला माहिती आहे कधी? दशमी, जेव्हा आपण विजयादशमी साजरी करतो. त्याची आठवण साजरी करणारा सण म्हणजे कोणता? दसरा. विजयादशमीच्या दिवशी भारतभर रावणाच्या प्रतिमेचे काय केले जाते? दहन केले जाते. पर्याय क्रमांक तीन. आता याचे बरेचसे पर्याय आपले आता हे आपल्याला माहीत होतं, त्याच्यामुळे आपण पटकन निवडू शकतो. पण बऱ्याच वेळा काय होतं, पहिल्या वाक्यावरून आपल्याला उत्तर सापडेलच असं होत नाही, म्हणून हे तिन्ही वाक्य वाचायची आणि नंतर त्याचे पर्याय आपण योग्य ते शोधायचे आहेत. अग्नी या शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द विचारलाय. नसणारा अग्नी, अनिल, अनिल म्हणजे वारा आणि अनल म्हणजे काय आहे? अग्नी विस्तव. तर अनिल फक्त नला वेलांटी दिली की त्याचा अर्थ वारा होतो आणि नला वेलांटी नाही दिली म्हणजे अनल लिहिलं तर त्याचा अर्थ अग्नी असा होतो. पावक, आग, विस्तव हे अग्नीचे समानार्थी शब्द आहे. अनिल हा अग्नीचा समानार्थी शब्द नाही. खालील शब्दाला जोड शब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. नदी, नदी जोड शब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाचा क्रमांक नदी, नदी नाला. फक्त ड कुठे आहे? नदी ओढा, नदी पाणी, नदी काठ असा हा जोड शब्द होत नाही. फक्त ड कुठे आहे? फक्त ड पर्याय क्रमांक चार. शत्रूला सामील झालेला या शब्दसमूहाबद्दल येणारा शब्द पर्यायातून शोधा. शत्रूला सामील झालेला त्याला काय म्हणतात? फितूर. हेर कुणाला म्हणतात? शत्रूच्या भागामध्ये जाऊन, शत्रूच्या क्षेत्रात जाऊन बातमी आणणाऱ्याला हेर म्हणतात. विश्वासू आणि स्वार्थी तर होतच नाही. शत्रूला सामील झालेला फितूर. पर्याय क्रमांक दोन. दुर्गुण हा शब्द कोणत्या शब्दाचा विरुद्ध विरुद्धार्थी शब्द आहे? दुर्गुण सद्गुण. वाईट किंवा सुगुण सद्बोध असं नाही होत, दुर्गुणचं सद्गुण.
वर्णमालेनुसार खालील शब्दांचा क्रम लावल्यास शेवटचा शब्द कोणता येईल? मामी, आत्या, काका, मामा. आता पहा, अ वाला शब्द पहिला येईल, त्याच्यानंतर काका, त्याच्यानंतर मामा आणि सगळ्यात शेवट कोणता येईल? मामी. मी वाला म्हणजे याला वेलांटी आहे ना, म्हणून पहिले स-, सगळे काण्याचे आहेत पहा, आणि त्याच्यानंतर मग वेलांटीवाला शब्द येईल, म्हणजे शेव-, शेवटचा शब्द कोणता येईल? मामी. पर्याय क्रमांक एक. खालील पर्यायातून शुद्ध वाक्याचा पर्याय शोधा. गवळी दूध घेऊन गडावर चालले होते, गवळी दूध घेऊन गडावर चालले होते, गवळी दूध घेऊन गडावर चालले होते, गवळी दूध घेऊन गडावर चालले होते. आता वाक्य सारखंच आहे. इथे पहा, दूधमध्ये दला पहिला उकार आहे म्हणजे हे चुकीचं आहे. गवळीमध्ये इथे ळला पहिली वेलांटी आहे म्हणजे हे चुकीचं आहे. इथे सुद्धा दला पहिला उकार आहे म्हणजे हे चुकीचं आहे. इथे ळला दुसरी वेलांटी आणि दला दुसरा उकार आहे म्हणजे शुद्ध वाक्य कोणतं आहे? हे पर्याय क्रमांक तीन. आता गणितचे प्रश्न सुरू झालेले आहेत. पाचशे एकोणसाठ ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पाचशे एकोणसाठ, पर्याय क्रमांक तीन. या आकृतीचे नाव पर्यायातून ओळखा. आता हा काय आहे? रेषाखंड आहे. दोन्ही बाजूला जर अशी बाणाची टोकं असतील तर मग ती रेषा असते. एका बाजूला असा डॉट आणि एका एकाच बाजूला बाण असेल तर तो काय असतो? किरण असतो. आणि हा काय आहे? रेषाखंड. मग ही एक विषम संख्या आहे तर त्या पुढील क्रमाने येणारी समसंख्या कोणती? आता कोणत्याही विषम संख्येच्या नंतर लगेचच समसंख्या येते, त्याच्यासाठी तिच्यामध्ये एक मिळवावा लागतो. मग म ही जर विषम असेल तर मग पुढची संख्या कोणती? म अधिक एक. कसं पहा, मी तुम्हाला समजावून देते. समजा आता पहा, तीन ही विषम संख्या आहे. मग आपण जर तीन मध्ये एक मिळवला तर होतात चार, म्हणजे झाली समसंख्या तयार. कोणत्याही विषम संख्येत एक मिळवला की चार तयार होतो. मग ते अक्षर दिलेलं असेल तरी आपल्याला काय लिहावं लागेल? दिलेलं अक्षर अधिक एक म्हणजे म अधिक एक. पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने गुणल्यास गुणाकार विषम संख्या येईल? आता हे आपण गणित न सोडवता एकक स्थानावरून करू शकतो. आता पहा, सहाने तीनला गुणलं तर सहा त्रिक अठरा, एकक स्थानी आठ आले, म्हणजे हे सम हे विषम संख्या येईल का नाही? तीनने शून्य तीनने शून्याला गुणलं तर उत्तर शून्य येईल, म्हणजे एकक स्थानी शून्य येईल, मग हे विषम येईल का नाही? तीनने एकला गुणलं, तीन एके तीन, दोनशे एक गुणताना तर मग मात्र एकक स्थानी तीन येते, म्हणजे विषम संख्या येईल. कशी पहा, दोनशे एक गुणिले तीन जर आपण केलं तर तीन एके तीन. पुढचा गुणाकार करायची गरज सुद्धा नाही. त्यांनी काय विचारले की कोणत्या संख्येला तीनने गुणलं तर एकक स्थानी विषम संख्या येईल, मग कोणाला गुणल्यावर तीन एके तीन, म्हणजे दोनशे एकला गुणल्यावर पर्याय क्रमांक तीन.
अकरा ते वीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? आता मूळ संख्यांची बेरीज करण्यासाठी तुमच्या मूळ संख्या पाठ असल्या पाहिजेत. एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत, तर अकरा ते वीस पर्यंतच्या मूळ संख्या आपण लिहून काढूया. पहा, एक ते दहा पर्यंत दोन, तीन, पाच, सात आणि नंतर अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, मग त्याच्या पुढे तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एकेचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ अशा तुमच्या मूळ संख्या पाठ पाहिजेत. आता पहा, बेरीज करताना सात आणि तीन दहा, नऊ आणि एक दहा, म्हणजे दहा आणि दहा वीसची शून्य, हातचे आले दोन, तीन, चार, पाच, सहा. किती आले उत्तर आपलं? दोन, तीन, चार, पाच, सहा, साठ उत्तर आलेलं आहे. साठ बेरीज येते कुठे आहे? पर्याय क्रमांक एक. चारशे बेचाळीस या संख्येची विस्तारित मांडणी कोणती? आता हे तोंडीच करूया. चारशे अधिक चार अधिक वीस, वीस आणि चार चोवीस, म्हणजे चारशे चोवीस होईल, हे येणार नाही. चारशे चाळीस आणि तीन त्रेचाळीस होईल, म्हणजे हे येणार नाही. चारशे वीस आणि वीस चारशे साठ होईल, हे पण नाही. चारशे चाळीस आणि दोन म्हणजे बेचाळीस होईल, चाळीस आणि दोन बेचाळीस, चारशे बेचाळीस कुठे आहे? पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, खालील पर्यायातील बरोबर विधान कोणते? एक शतक म्हणजे दहा एकक. आता दहा एकक म्हणजे दहाच, मग एक शतक म्हणजे दहा का नाही? मग हे चुकलं. एक एकक म्हणजे दहा दशक, हे पण चुकीचं आहे. एक शतक म्हणजे दहा शतक नाही, एक शतक म्हणजे शंभर, दहा शतक म्हणजे मग दहावर अजून तीन शून्य म्हणजे एक हजार होतील. एक शतक म्हणजे दहा दशक, हे बरोबर आहे. आता हे कसं पहा, एक शतक, आता एक शतक म्हणजे शंभर बरोबर दहा दशक, दहा दशक म्हणजे दहावर दशकचा अजून एक शून्य द्यायचं, झाले शंभर बरोबर शंभर, म्हणजे कोणतं बरोबर आहे? पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, चारशे दोन ही संख्या अंकात कशी लिहाल? अगदी सोपं आहे. चारशे दोन पर्याय क्रमांक तीन. या संख्येतील स्टारच्या जागी असलेल्या अंकाचे स्थानिक किमतीतील फरक सत्तावीस आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? आता कसं करायचं पहा. आता स्टारच्या जागी जर आपण दोन घेतलं म्हणजे काय अंक तयार होईल? आठशे बावीस. आता आठशे सोडून द्या थोडा वेळ, आठशे बावीस म्हणजे याची कि याची एकक दशक, याची किंमत वीस आणि याची किंमत दोन. आता यांच्यातला फरक किती येणार आहे? अठरा येणार आहे. आणि आपल्याला काय विचारले की त्यांच्यातला फरक सत्तावीस आहे. मग आपण सात घेतलं, सात जर घेतलं तर सत्तर वजा सात केलं, याची सत्तर आणि याची सात किंमत, तर अठ्ठावीस येणार आहे का? नाही येणार, म्हणजे हे पण नाही. मग आपण तीन घेतलं तर आठशे तेहतीस होईल, मग याची किंमत तीस होईल आणि याची स्थानिक किंमत तीन होईल. मग तीसमधून तीन गेल्यावर किती उरतात? सत्तावीस. म्हणजे स्टारच्या जागी कोणता अंक आहे? तर तीन हा अंक आहे, पर्याय क्रमांक तीन.
खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या आहेत? चढत्या क्रमाने खालून वरती चढायचे म्हणजे छोटी पायरी छोटा अंक अगोदर. छोटा अंक शोधा. आता सगळीकडे सहा आहे, मग एकक स्थान पहा, दशक आणि एकक सात, सत्तर, सत्याऐंशी बरोबर आहे. पहिल्याच इथे आपल्याला उत्तर सापडलेले आहे सहाशे सात, सहाशे सत्तर, सहाशे सत्याऐंशी हे चढत्या क्रमाने आहे. आता इथे पाचशे नंतर चारशे येईल का? नाही. सातशे नंतर आठशे नंतर चारशे येईल का? नाही. नऊशे, नऊशे, नऊशे. आता इथे नऊशे पंचेचाळीस नंतर चोपन्न आणि नंतर चाळीस येईल का? नाही. म्हणजे पहिल्या पर्यायामध्येच आपल्याला आपलं उत्तर सापडलेलं आहे, पर्याय क्रमांक एक. पुढे सहा, नऊ, आठ या अंकांपासून तयार होणारी लहानात लहान समसंख्या कोणती? समसंख्या विचारली ना, आता ही तर येणार नाही कारण ही विषम आहे. मग नऊशे सुद्धा येणार नाही, नऊशे सुद्धा येणार नाही, म्हणजे ही विषम आहे म्हणून ही कट होईल. लहानात लहान विचारली आणि इथे शतकस्थानी नऊशे नऊशे ही जास्त मोठी झाली संख्या, मग आपल्याला आपल्याला काय येणार आहे उत्तर याचं? सहाशे अठ्ठ्याण्णव. कारण आपल्याला समसंख्या विचारली त्याच्यामुळे सहाशे एकोणनव्वद आपल्याला घेता येईल का? तर नाही. नऊशे शहाऐंशी आणि नऊशे अडुसष्ट तर येणारच नाही, तर ते कोणतं येईल? सहाशे अठ्ठ्याण्णव. इथे कोणत्याही प्रकारचं कच्चं काम न करता आपण तोंडी सुद्धा हे गणित सोडवू शकतो. यानंतर चाळीस दशक आणि पाच शतक. चाळीस दशक म्हणजे चाळीसवर दशकचा एक शून्य द्यायचा म्हणजे किती झाले? चारशे. आणि पाच शतक, पाच शतक म्हणजे किती झाले? पाचशे. मग कोण मोठे आहे? पाचशे मोठे चारशे पेक्षा. मग कोणतं चिन्ह येईल? पर्याय क्रमांक तीन. दोन डझन पेरूची किंमत अठ्ठेचाळीस रुपये आहे तर पाच पेरूंची किंमत किती? दोन डझन म्हणजे किती? एक डझन म्हणजे बारा. मग दोन डझन म्हणजे बारा दुने चोवीस. मग चोवीस पेरूंची किंमत अठ्ठेचाळीस रुपये आहे. मग चोवीस एके चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. म्हणजे पहा इथे मी भाग करून दाखवले किंवा असं सुद्धा करू शकता, चोवीस वरती अठ्ठेचाळीस, चोवीस एके चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, म्हणजे एका पेरूची किंमत आली दोन रुपये. मग आपल्याला काय विचारले? पाच पेरूंची किंमत. मग गुणिले पाच करा, पाच दुने दहा. एकदम सोपं आहे. कुठे आहे दहा? पहा पर्याय क्रमांक एक. सव्वा सातशे मध्ये किती मिळवावे म्हणजे एक हजार होतील. आता सव्वा सातशे म्हणजे सातशे पंचवीस. आता याच्यामध्ये किती मिळवल्यावर एक हजार होतील? मग एक हजारमधून सव्वा सातशे वजा करा म्हणजे आपल्याला ती संख्या मिळून जाईल. आता पहा शून्यातून पाच जात नाही, इकडे शून्य उरला, इथे दहा झाले, पुन्हा इकडे नऊ झाले, इथे दहा झाले, इथे नऊ झाले, इकडे दहा झाले. याप्रमाणे आपल्याला हातचा घ्यायचा आहे. दहातून पाच गेले पाच, नवातून दोन गेले सात, नवातून सात गेले दोन. किती मिळवावे लागतील? दोनशे पंच्याहत्तर. कुठे आहे पहा दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याहत्तर म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? पावणे तीनशे. पर्याय क्रमांक एक. इथे शब्दांमध्ये पर्याय दिलेले आहेत मुलांचा थोडासा गोंधळ करण्यासाठी. एका कार्यक्रमात पंचवीस खुर्च्यांची एक रांग याप्रमाणे सात रांगा केल्या तर एकशे साठ पाहुणे येऊन बसले तर किती खुर्च्या रिकाम्या राहिल्या? आता पंचवीस खुर्च्यांची एक रांग आणि सात रांगा केल्या म्हणजे एकूण किती खुर्च्या झाल्या आपण ते पहिल्यांदा काढूया. एका रांगेत पंचवीस खुर्च्या, मग सात रांगांमध्ये किती? पंचवीस साता पंचवीस साता पंच्याहत्तर असे म्हणजे एकशे पंच्याहत्तर. आणि किती पाहुणे आले ते एकशे साठ, मग ते एकशे साठ एकशे पंच्याहत्तरमधून वजा करा म्हणजे किती खुर्च्या रिकाम्या राहिल्या हे आपल्याला कळेल. पंधरा खुर्च्या रिकाम्या राहिल्या, एकशे पंच्याहत्तरमधून एकशे साठ गेले, किती उरले? पंधरा. पंधरा खुर्च्या रिकाम्या राहिल्या, पर्याय क्रमांक तीन. असं जेव्हा गणित देतात तेव्हा नेमकं आपल्याला काय करावं लागेल हे तुम्हाला विचार करायचा आहे की पंचवीस खुर्च्यांची एक रांग आहे, मग सात रांगा केल्या तर एकूण खुर्च्या किती? मग एकूण खुर्च्या आल्या एकशे पंच्याहत्तर, मग त्यामध्ये एकशे साठ पाहुणे बसले, प्रत्येक खुर्चीत एक जण बसणार, मग एकशे साठ जण जर एकशे साठ खुर्च्यांमध्ये बसले तर मग एकशे पंच्याहत्तरमधून आपण एकशे साठ वजा केले, किती खुर्च्या रिकाम्या राहिल्या? पंधरा. एका कारखान्यात पाचशे चोपन्न कामगार काम करत होते, त्यापैकी चौतीस कामगारांनी काम सोडले. त्यानंतर दोनशे पन्नास कामगार कामावर नवीन आले तर कारखान्यातील कामगारांची संख्या किती झाली? आता सुरुवातीला वजाबाकी करायची, नंतर पुन्हा बेरीज करायची. पाचशे चोपन्न पैकी चौतीस सोडून गेले, पाचशे चोपन्न वजा चौतीस करा, शून्य दोन पाच, पाचशे वीस राहिले. आणि पुन्हा मग किती आले? पाचशे वीस राहिले. पाचशे चोपन्नमधून चौतीस गेले, मग पाचशे वीस राहिले. आणि नंतर पुन्हा दोनशे पन्नास कामगार नवीन आले, मग याच्यामध्ये दोनशे पन्नास मिळवा, शून्य आणि शून्य, पाच सहा सात, पाच सहा सात, सातशे सत्तर. किती कामगार झाले? सातशे सत्तर. कुठे आहे? पहा, पहिलाच पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक. सुरुवातीला आपण गेलेले वजा केले, नंतर आलेले पुन्हा त्याच्यामध्ये मिळवले. आठशे आठ या संख्येला आठने भागले तर भागाकार किती येईल? आठशे आठला आठने भागले तर भागाकार किती येतो पहा. आपल्या शॉर्टकटच्या वाल्या पद्धतीने करून दाखवते. आठशे आठ पहा, आठ एके आठ, शून्य आहे तो तसाच द्यायचा असतो भागाकारामध्ये. पुन्हा आठ एके आठ, किती आलं उत्तर? एकशे एक. एकदम सोपं आहे. जे भागून झाले त्याच्यावर या पद्धतीने काट मारा, खाली आठ एके आठ आणि वरती पण असं एकशे एक. कुठे आहे एकशे एक? पर्याय क्रमांक चार. बरीच पर्याय शब्दामध्ये दिलेले आहेत, अक्षर अंकामध्ये न देता.
पंचेचाळीस वजा पंधरा भागिले तीन गुणिले आठ बरोबर किती? कंचे भागू बेवानुसार सुरुवातीला भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज, मग वजाबाकी. पंचेचाळीस वजा पंधरा भागिले तीन आहे, तीन पाचशे पंधरा. मग कसं लिहिणार आपण? पंचेचाळीस वजा तीन पाचशे पंधरा म्हणून पाच गुणिले किती आहे? गुणिले आठ. मग नंतर आपण गुणाकार करणार. मग पंचेचाळीस वजा आठा पंचे चाळीस, पंचेचाळीसमधून चाळीस गेले किती उरले? पाच. पाच कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक चारमध्ये आहे पाच. अठरा या संख्येच्या चौपटीतून तीस या संख्येची दुप्पट वजा केल्यास उत्तर किती येईल? अठराची चौपट करा, अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर. अठराची चौपट करायची म्हणजे अठराचा पाढा चारपर्यंत म्हणायचा, अठरा चौक बहात्तर. तीसची दुप्पट, तीसची दुप्पट किती? तीस दुने साठ. किती येईल वजाबाकी केल्यावर? बारा. बहात्तर वजा साठ किती आलं? बारा. कुठे आहे? पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी कोणती आकृती चौरसाची आहे? आता पहा, हे चौकोन आहे, चार बाजू बंद असलेली, चार कोन असलेली हे चौकोन आहेत. हा तर चौकोन नाही, हा पंचकोन आहे. चौरस कोणता आहे? हा, कारण चौरसाच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात आणि त्याचे चारही कोन कसे असतात? काटकोन असतात. हे तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. इथे खुणांनी दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त विचार करण्याची सुद्धा गरज नाही. तर चौरस कोणता आहे? पर्याय क्रमांक फक्त ड कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक अ ब क ड दिले, त्याच्यामुळे फक्त ड योग्य, पर्याय क्रमांक चार. आता चित्ररूप माहिती आहे, त्याच्यावरून उत्तर द्यायचे. कमळ व गुलाबाच्या फुलझाडांच्या संख्यांची बेरीज सदाफुली या फुलझाडांच्या संख्येच्या किती पट आहे? कमळ व गुलाबाची बेरीज. आता कमळ कोणते आहेत? हे आणि गुलाब हे, आपण बेरीज करूया. कमळ आहेत चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा आहेत कमळ आणि गुलाब मिळून. सदाफुली याच्या किती पट आहे? सदाफुली कुठे? एक, दोन, तीन, चार, पाच. हे दहा झाले दोन्ही मिळून आणि ते पाच म्हणजे किती आहे? दहा आणि पाच म्हणजे दुप्पट आहे. कुठे आहे दुप्पट? दोन पट, पर्याय क्रमांक तीन. आता या प्रश्नपत्रिकेतील उरलेले जे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूया, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आणि विद्यार्थ्यांना समजून घ्यायलाही अडचण येणार नाही. हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही स्वतः ही गणितं पुन्हा एकदा सोडून पहा, म्हणजे तुमचा जास्तीत जास्त सराव होईल. चला तर मग व्हिडिओला लाईक करायला विसरला असेल तर लाईक करून घ्या आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.